नमस्कार सर्वांना. या ठिकाणी आपण ग्रामसेवक भरतीबद्दल आज चर्चा करणार आहोत. काही मित्र मैत्रिणींचे मला मेसेज येत होते की 2025च्या ग्रामसेवक भरतीचं नेमकं काय, ग्रामसेवक भरती निघेल का? पहिला प्रश्न हा असतो की जाहिरात येईल का? ओके, जाहिरात कधी येईल? आता नवीन बदल काय असतील? कारण मध्ये बरंच पाणी वाहून गेलंय, नावात बदल झालाय, ग्रामपंचायत अधिकारी असं नाव केलेलं आहे. त्याच्यानंतर मग जर नावामध्ये बदल झाला असेल तर मग आता पात्रताही बदलणार का? आधी 12वी 60% मिनिमम अशी पात्रता होती, आता त्यात काही बदल होणार का? पगार आता वाढेल का? आणि कृषी घटकाच्या सिलेबसमध्ये काही बदल होईल का? आणि हे सगळं करायचंय. कंत्राटी स्वरूप जे आहे सगळ्यात महत्वाचं, पहिले 3 वर्ष ग्रामसेवक भरती झाल्यानंतर कंत्राटी स्वरूपात तुम्हाला जॉब करावा लागतो. त्या ठिकाणी आता मला वाटतं 15-16 हजार रुपये मानधन केलेलं आहे वाढवून. मग तसंच असणार की आता परमनंट होणार पहिल्यापासून, असे अनेक मुद्दे आहे आणि त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. सुरुवात करतो आहे शून्यापासून आपल्याला या ठिकाणी सुरुवात करायची आहे. 2025 नव्याने विजेता बॅच आपण या ठिकाणी ग्रामसेवक भरतीसाठी आणलेले आहे. त्यामध्ये संपूर्ण तयारी मी करून घेणार आहे. 5 महिने, 7 महिने, 8 महिने किंवा 3 महिने असे वेगवेगळ्या कालावधीसाठी तुम्हाला या ठिकाणी ऍडमिशन्स आपण चालू केलेले आहे. अभ्यास कट्टा नावाच्या ऍप्लिकेशनवर तुम्ही त्या ठिकाणी विजेता बॅचला जॉईन होऊ शकतात. पण आपल्याला आज हे समजून घ्यायचं आहे. बघा, सुरुवात करूया. आजचं सेशन महत्वाचं असणार आहे, सगळ्यांनी लाईक करून घ्या. जे विद्यार्थी ग्रामसेवक भरतीसाठी इच्छुक आहेत त्या विद्यार्थी मित्रांना या व्हिडिओची लिंक पाठवा. विजेता बॅच आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, अभ्यास कट्टा नावाचं ऍप्लिकेशन आहे. तुम्हाला या बॅचला ऍडमिशन घ्यायचं असेल, लिंक पाहिजे असेल तर 9673708085 हा नंबर आहे. या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात. सगळे विषय आहेत त्याचे live recorded session, notes, PYQ, test paper सगळं काही तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. आता पहिली सुरुवात या ठिकाणी करूया. सगळ्यात महत्वाचं ते म्हणजे जाहिरात येणार का? तुम्हाला मी वारंवार सांगत आलेलो आहे की जोपर्यंत रिटायरमेंट थांबत नाही तोपर्यंत जाहिरात येणं थांबत नाही. मुद्दा काय आहे आमचं, काय तहान लागली की विहीर खोदायची ही वृत्ती आम्हाला सोडून द्यावी लागेल पहिली गोष्ट. कारण की इथे सगळ्यात महत्वाचं यामध्ये ना जरा वेगळा अभ्यास एक करावा लागतो, तो म्हणजे कृषी घटकाचा. कारण ग्रामसेवकामध्ये तो एक वेगळा सिलेबस या ठिकाणी आहे आणि त्याला वेटेज जवळपास 40% असतं. म्हणजे ग्रामसेवक होणं ना हे कृषी घटकावर जास्त अवलंबून असतं. त्याच्यामुळे वेळेवर तुम्ही जर तयारी करायला लागलात तर काही होणार नाही, जाहिरात येणार. हा, कधी येणार याचं उत्तर माझ्याकडे नाही, उगाच तुम्हाला मी खोटं काही बोलत नाही. 2 महिने, 4 महिने, 6 महिने याच्यात काय झालंय, एक कमिटी नेमल्या गेली आहे. कमिटी नाशिकचे जे विभागीय आयुक्त होते त्यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी एक कमिटी नेमली गेली होती. त्या कमिटीमध्ये मुख्य जे विषय होता तो म्हणजे पात्रता.
आता सध्या पात्रता काय आहे? 12वी पास पाहिजे आणि 12वीला किमान 60% पाहिजेच. तुमचं पुढे पदवी जरी असेल आणि 12वीला जर 59% असेल तर तुम्ही चालत नाही. हे जरा अजबच होता हा क्रायटेरिया, खरं म्हणजे न पटण्यासारखा, लॉजिकमध्ये न बसण्यासारखा होता हा. ज्यांचं फक्त 12वी झालंय त्यांचं घ्या ना तुम्ही, किमान 60% पाहिजेच 12वीला. पण ज्यांनी ऑलरेडी पदवी पूर्ण केली आहे, एखादा मास्टर झाला आहे, एखादा PhD मिळवतोय, तुम्ही म्हणतात आम्हाला PhD वाला नाही चालत, आम्हाला 12वीला 60%च पाहिजे. त्यांनी 12वीला काय दिवे लावले तेच आम्हाला महत्वाचं आहे, पुढे काय दिवे लावतोय आम्हाला काही घेणं नाही. हे कुठेतरी चुकीचं होतं, हे कुठेतरी चुकीचं होतं. त्यामुळे 12वीचं आता त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला जास्त लय हाय क्वालिफाईड लोकही नकोय, पण 12वीपर्यंत चांगला अभ्यास केले पाहिजे. ओके, तर तो विषय होता. इथे पात्रतेत बदल झाला पाहिजे असं शासनाचा निर्णय आहे. पण ही कमिटी हिने अजून काही रिपोर्ट दिलेला नाही, कुठे गायब झाली माहीत नाहीये. आपल्याला माहिती आहे बऱ्याच कमिट्या कुठे गायब होतात, त्याचे रिपोर्ट कुठे जातात ते कळत नाही, अजूनही याबद्दल काही आलेलं नाहीये. पण शक्यता 50-50 आहे. म्हणजे 2025 मध्ये जी जाहिरात येईल तोपर्यंत याच्यात आणखी काही जर झालं तर एकतर 12वी 60% ही पात्रता कंटिन्यू राहू शकते किंवा पदवी ही पात्रता या ठिकाणी होऊ शकते. इथे ऑब्लिकमध्ये काय आहे, कृषी पदविका तुमचं झालेलं असेल तरी सुद्धा तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे, दोन्हीकडे सुद्धा तेच असणार. त्याच्यामुळे जे 12वी पास झालेले विद्यार्थी आहेत ज्यांची किमान 60% आहेत त्यांनी अभ्यास चालूच ठेवायचा आहे. म्हणजे तुम्हाला एक पदवी होण्याच्या आधी एक संधी म्हणून ग्रामसेवककडे बघता येतं, त्यांनी सोडून देऊ नका अभ्यास. ही शक्यता एवढी जास्त मला वाटत नाहीये. मी 40% 60% इथे आहे आणि 40% इथे आहे, कारण की काय माहिती का, याच लेवलला हे पद राहण्याची शक्यता जास्त वाटते मला, पण सांगता नाही येत, काळाच्या बदलानुसार पदवीवर सुद्धा येऊ शकतं. आणि इथे आणखी महत्वाचा मुद्दा सगळ्यांना सांगतोय, MSCIT compulsory असणार. बघा हे अनिवार्य असणार. आत्ताच सांगतोय, ज्यांना ग्रामसेवक भरती द्यायची ना त्यांनी MSCIT काढून ठेवा. ते 2 वर्षाची सूट मिळेल, काय होईल या मागच्या भरतीमध्ये त्यांनी तसं काही केलं नव्हतं. त्याच्यामुळे ज्यांना ज्यांना ज्यांचं 12वी झालेलं आहे, ज्यांची पदवी झाली आणि MSCIT नाही आहे ना, त्यांनी MSCITचा कोर्स करून घ्या. फार महत्वाचं या ठिकाणी हे बोलतो आहे मी. आता इथे आणखी एक फॉर्म भरताना तुम्हाला लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र त्यावर विचारलं जातं. हे कोणासाठी फक्त ज्यांचा विवाह झालेला आहे त्यांच्यासाठी, आणि त्यांच्यातही काय 3 अपत्य नसावे 2006 नंतर त्यासाठी आहे. हे एक जनरल आहे, इथे मला वाटतं काही प्रॉब्लेम नाही, सगळ्यांना आता या गोष्टी माहिती आहे. आणि आणखी एक मुद्दा जो येतो, तुम्ही म्हणाल की आता वयाचं काय असणार यावर्षी, वयोमर्यादा काय असणार. बघा हे बेसिक मुद्दे सांगतोय मी सगळे, हे सगळे बेसिक मुद्दे सांगतोय. माझ्या जे काही निदर्शनात आले, तुमच्यातले बऱ्याच विद्यार्थ्यांनी जे कमेंट्समध्ये विचारलेले आहेत, म्हणजे तुमच्या मनात ज्या काही शंका आहे ना, मी त्यावर बोलतोय. बघा जनरल जी वयोमर्यादा आहे मिनिमम 18, आणि मॅक्झिमम 38. हे जे वय आहे ना हे सर्वसाधारणसाठीचं वय या ठिकाणी राहणार. मागच्या भरतीबद्दल, भरतीत जे होतं त्याबद्दल मी बोलतो आहे. आणि त्याच्यानंतर इतर जे आहे मग त्यामध्ये 5 वर्षाची सूट आपण बघतोय इथे 43, इतरांना काही OBC वगैरे यांना 43 पर्यंत, काही भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त यांना 45 पर्यंत ती जी सूट आहे, अनाथ वगैरे त्यांना तर फार 47 पर्यंत सुद्धा त्यांनी दिली होती. तर या गोष्टी आहेत. पण आपल्याला एवढं जास्त इतकं म्हातारं बनायचंच नाही आपल्याला. हा, हे जे फारच जुने झाले आहेत त्यांच्यासाठी या गोष्टी आहेत. इथे जेवढं लवकर सिलेक्शन होईल तेवढं लवकर आम्हाला बघायचं आहे. ओके, तेवढं लवकर आपलं बघायचं आहे. आता इथे वेतनात बदल होण्याची काय शक्यता आहे? मला असं वाटतंय आतून की जे कंत्राटी स्वरूप आहे ना, हे कंत्राटी स्वरूप कुठेतरी जाऊ शकतं आणि कायम स्वरूपी जसं तलाठीचे वगैरे भरती आहे तशा पद्धतीने या पदाला भरल्या जाऊ शकतं. आणि माझं मत आहे की असं कायमस्वरूपी भरल्या जावं का? अरे तलाठी एवढा महत्वाचा आहे तेवढाच ग्रामसेवक महत्वाचा आहे. तलाट्याला महसूल बघायचं आहे, ग्रामसेवकाला अख्खा गावगाडा बघायचा आहे. त्याच्यामुळे हे कंत्राटी स्वरूप कुठेतरी या ठिकाणी खटकतंय मला सुद्धा. ती जी कमिटी आहे ती याच्यावरही काम करणार का, रिपोर्ट देणार का? आणि जर हे कायमस्वरूपी झालं तरी जे सध्या जे तुम्हाला हे 16,000 रुपये मानधन भेटतं दर मंथला, त्याच्यामध्ये काही प्रवास भत्ता वगैरे तो 1000, 1100, 1200 वेगळा, तो वेगळा असेल, पण हे पहा पगार तुमचा 45,000 प्लस या ठिकाणी जाऊ शकतो जर त्यांनी डायरेक्ट भरती केली तर. आणि मग आणि इथे मला वाटतं मग इथून जर इकडे शिफ्टिंग झालं तर मग हे 12वी कडून इकडे हे पदवीकडे शिफ्टिंग होऊ शकतं. कारण की आता नवीन जे नाव आहे आणि कंत्राटीचं नाव आता हे जे ग्रामसेवक होतं, ग्रामपंचायत अधिकारी, जेव्हा तुम्ही अधिकारी लावतायत ना तेव्हा ती कंत्राटीला अधिकारी कुठेतरी बसत नाही आहात, ते तत्वात नाही बसत, ते कुठेतरी चुकल्यासारखं वाटतं. अरे अधिकारी आहे आणि हा कंत्राटी स्वरूपाचा आहे, हा कुठेतरी त्या पदाचाच कुठेतरी अपमान झाल्यासारखा मला व्यक्ती वाटतं. मी ग्रामसेवक होतो, 3.5 वर्षे ग्रामसेवक होतो. तुमच्यातले जे नवीन असेल त्यांना सांगतोय मी कंत्राटी स्वरूपात 3 वर्षे काम केलं, नंतर परमनंट झालो, नंतर माझं इकडे STI म्हणून सिलेक्शन झालं, मी ते सोडून दिलं. पण हे इथे हा बदल मला वाटतं फार महत्वाचा आहे आणि त्याच्यात तुम्हाला काम करावं लागणार आहे. आता इथे ज्यांना सिलेक्शन पाहिजे ना त्यांना सांगतो मी, आता तुम्हाला TCS IBPS पॅटर्ननी तयारी करायची. ओके, TCS किंवा IBPS या दोन्हीपैकी कोणतरी परीक्षा घेऊ शकते. वेळेवर काही बदल झाले तरी कंपनी ही परीक्षा घेणार. सध्या कंपनीचं राज्य या ठिकाणी आहे, यात काही शंका नाही. ओके, आता इथे जेव्हा तुम्ही तयारी करतायत तेव्हा एक घटक तिथे म्हणजे त्याला काही हात लावायचं काम नाही, काही धोका नाही, तो म्हणजे कृषी घटक. आणि कृषी घटक आहे ना आत्तापासून व्यवस्थित करून ठेवायचा. मी तुम्हाला त्याच्या टॉपिक वाईज नोट्स सुद्धा मी तुम्हाला बॅचमध्ये देतो आहे. टॉपिक वाईज तांत्रिकच्या नोट्स ज्या आहे त्या मी तुम्हाला बॅचमध्ये देतो आहे. त्याचे टेस्ट पेपर मी तुमच्या बॅचमध्ये घेणार आहे ग्रामसेवक भरतीसाठीचे, त्यामध्ये तुम्ही बिनधास्त राहा. ओके, याचं बेसिक वाचा, याच्यात सगळ्यात महत्वाची याची PYQ वाचा.
बघा, जिल्हा निवड मंडळ असू द्या, TCS असू द्या, IBPS असू द्या, कोणी असू द्या, याचे PYQ कृषीचे तर तेच करायचे तुम्हाला आणि त्याच्यात जास्त बदल होत नाही. मी ते सगळे टॉपिक घेतलेले आहेत. आणि दुसरा विषय जो राहतो बघा, दुसरा तर कॉमन आहे. तुम्ही आता तलाठीची तयारी करतायत, लेखा कोशागारची तयारी करतायत, मुख्य सेविकेची तयारी करतायत, गृहपालची करतायत, आदिवासीची करतायत. इकडे जे तुमचं चाललंय ना, मराठी, इंग्रजी, GK आणि मॅथ रिझनिंग, बरोबर, हे वेगळं काही करायचंच नाही. तुमचं ऑलरेडी हे झालेलं असणार आहे तुमचं ऑलरेडी. हा, आणि जे दुसरं काहीच नाही करायचं त्यांनी मराठी करायचं, इंग्लिश करायचं, GK करायचंय, मॅथ रिझनिंग करायचंय आणि याच्या सगळ्यांच्या नोट्स आणि याचे टेस्ट पेपर्स मी तुम्हाला आपल्या ॲपवर अवेलेबल करून देतो. मग तुम्हाला वेगळं काय, वेगळं फक्त कृषी करायचं आहे आणि कृषी आतापासून करायचं, आतापासून रिडिंग्स करून ठेवायचे. जर तुम्हाला ग्रामसेवक बनायचंच असेल तर म्हणतोय, टाइमपास गिरीवाल्यांसाठी हे नाहीये, हे लेक्चरच त्यांच्यासाठी नाहीये. आणि मला वाटतं तुमच्यासाठी या बेसिक गोष्टी या ठिकाणी आहे, सिलेबस या ठिकाणी तुमच्यासाठी आहे आणि तुम्हाला विजेता बनवण्यासाठी आपण आलोय. विजेता बॅच नवीन लॉन्च करतो आहे या ठिकाणी. सध्या माफक शुल्कामध्ये डिस्काउंटमध्ये तुम्हाला ऍडमिशन्स आपण सुरू केलेले आहे. तुम्ही 3 महिने असेल, 5 महिने असेल, 8 महिने असेल, असे वेगवेगळे कालावधी त्या ठिकाणी 3-4 कालावधी. बाय नाववर जेव्हा क्लिक कराल तेव्हा तुमच्यासमोर कालावधी येतील आणि तुम्ही त्या ठिकाणी जॉईन होऊ शकता. ABHYAS KATTA नावाचं ऍप्लिकेशन आहे. ग्रामसेवक भरती सगळं लाईव्ह रेकॉर्डेड, याच्यामध्ये 1000 प्लस, जवळजवळ 1200 प्लस लेक्चर्स, त्यामध्ये तांत्रिकचे सुद्धा लेक्चर ऍड असणार आहे. आणि नंतर पुढे जेवढं जोपर्यंत परीक्षा आहे तोपर्यंत लेक्चर ऍड होत राहतील, काही लाईव्ह सेशन होत राहतील. निश्चितपणे तुम्हाला फायदा होईल. ऍपचं नाव ABHYAS KATTA आहे. आपलं युट्यूब चॅनल फॉलो करत राहा, रोहिदास चोंदे पाटील GST inspector, तिथे खूप सारे लेक्चर आपण टाकत असतो. आणि ग्रामसेवक भरतीवाल्यांनी माझ्यावर खूप प्रेम केलेलं आहे, त्याच्या पुढे सुद्धा तुमचं प्रेम तसंच राहणार आहे. सगळं माझ्यावर प्रेम करणारे काही कमी नाही. कोणती भरती होऊ द्या, मी त्या ठिकाणी मेहनत घेतोय आणि त्या मेहनतीला तुम्ही दाद देत आहे. मग ती तलाठी भरती असू द्या, मुख्य सेविका असू द्या, समाज कल्याण असू द्या, TCS IBPS कोणते TIT असू द्या, सगळे भरती आणि कंबाईनवाले MPSC सगळेच. पण ग्रामसेवक माझा जिव्हाळ्याचा विषय, मी स्वतः ग्रामसेवक होतो त्यामुळे आणि निश्चितपणे तुम्हाला योग्य दिशा देण्याचं काम मी करेल. थांबूया, धन्यवाद.